लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कौलवमध्ये नेताजी पाटील यांच्या घरी वृंदावन थाटाचा देखावा, श्रीकृष्ण राधा व गवळणीची मोहक सादरीकरण. गणेशोत्सवाच्या निमित्ताने राधानगरी तालुक्यातील कौलव येथील नेताजी पाटील यांच्या घरी साकारण्यात आलेल्या वृंदावन प्रतिकृतीचा देखावा सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. घरगुती गणपतीसमोर साकारण्यात आलेल्या या आकर्षक देखाव्यात श्रीकृष्ण, राधा, गवळणी, गाय वासराचे दृश्य जिवंत वाटावे असे सादर करण्यात आलं आहे. प्रत्येक वर्षी नेताजी पाटील यांनी केलेल्या देखाव्यामध्ये वेगळेपण असल्याने हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत.
प्रत्येक वर्षी गणेशोत्सवामध्ये राधानगरी तालुक्यातील नेताजी पाटील यांच्या संकल्पनेतून उत्कर्ष समर्थ हे दोन बंधू घरगुती गणपतीसमोर प्रत्येक वर्षी वेगवेगळे नाविन्यपूर्ण प्रबोधनात्मक देखावे सादर करत असतात. यावर्षी या मंडळांनी हुबेहूब वृंदावनची प्रतिकृती साकारली आहे. या देखाव्यात हिरवागार परिसरात गाई वासरे चारा खाताना दाखवले असून त्यांच्या राखणीसाठी झाडाखाली बसलेला श्रीकृष्ण विशेष आकर्षण ठरत आहे. झाडावर झोका घेत असलेली राधाकृष्णाच्या रूपातील गणेश मूर्ती पाहणाऱ्यांचे मन मोहून टाकते. याशिवाय नदीकाठी फिरणाऱ्या गवळणी, पाणी भरत असलेल्या गवळणींचाही देखावा सुबकपणे मांडण्यात आला आहे. तसेच उंच डोंगरावरून खाली कोसळणारी कृत्रिम नदी, प्लास्टरपासून तयार केलेले मोठे झाड, तसेच नारळाच्या शेंड्यांनी साकारलेली हिरवाई, प्रकाश योजना आणि सूक्ष्म तपशील यातून या देखाव्याचे विशेषत्व ठळकपणे दिसून येतं. नेताजी पाटील हे दरवर्षी घरगुती गणेश उत्सवात वेगवेगळ्या संकल्पनावर आधारित देखावे सादर करत असतात. यंदाच्या वृंदावन देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी त्यांच्या घरी भेट देत मोठी गर्दी करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी नेताजी पोवार, कोथळी, करवीर.